आज आहे शिक्षक दिन. आज आहे शिक्षक दिन, चला करूया गुरूंचे वंदन. सुरू झाले आमचे मूळ प्रशिक्षण. सुरू झाले आमचे मूळ प्रशिक्षण, अवघडल्यासारखे झाले सर्वच जण. प्रशिक्षणाचा पहिला दिवस आला. प्रशिक्षणाचा पहिला दिवस आला. ओळख परिचयाचाच पूर्ण आठवडा गेला. आता ओळख परिचयाचा आवरला पसारा. आता ओळख परिचयाचा आवरला पसारा. पाटील सरांचे पहिले प्रकरण चंडीपुरा. मानवी शरीर रचना विषय होता जटिल. मानवी शरीर रचना विषय होता जटिल, पण हसत खेळत शिकवतात आपल्या मॅडम पाटील. एक एक दिवस निघत गेले, एक एक दिवस निघत गेले, एक दिवस तर चक्क प्राचार्य साहेब झाले. मग मग भयान शांत वर्गाचे वातावरण. मग भयान शांत वर्गाचे वातावरण. प्रात्यक्षिक दाखवून साहेबांनी शिकवले रक्ताभिसरण. आता ज्ञानेंद्रिय सर्वांचेच जागृत केले सारे. आता ज्ञानेंद्रिय सर्वांचेच जागृत केले सारे. अवघड विषय घेऊन आले सर आपले डॉक्टर ठाकरे. पोट धरून धरून हसायचे जेव्हा होतात वांदे. पोट धरून धरून हसायचे जेव्हा होतात वांदे, तेव्हा तेव्हा समजायचे वर्गात आहेत डॉक्टर शिंदे. लसीकरण या विषयाचे आता आता झाले सर्व हौशी. लसीकरण या विषयाचे आता झाले सर्व हौशी. सोप्प करून शिकवतात आपल्या मॅडम जोशी. दुपारी दुपारी जेवण करून आम्ही करतो थोडा आराम. दुपारी जेवण करून आम्ही करतो थोडा आराम, पण तेवढ्यातच पुस्तक घेऊन येतात मॅडम गेला. वर्गात जेव्हा जेव्हा आमचा सर्वांचा आम्ही वाचनाचा सराव घेतो सर तासाला. वर्गात जेव्हा जेव्हा आमचा सर्वांचा वाचनाचा सराव जोरदार. वर्गात जेव्हा जेव्हा आमचा सर्वांचा वाचन सराव जोरदार, तेव्हा डेंग्यू विषय शिकवतात आपले सर पोद्दार. हिवताप विषय शिकवतात सर आपले बाकळे. हिवताप विषय शिकवतात सर आपले बाकळे. अवघड प्रश्नांसाठी मला उद्या भेटा सगळे.